अ, नमस्कार शेतकरी बंधू, अ, मी वैभव मस्के, प्रणाम ॲग्रो प्रतिनिधी. अ, आज आपण अ, हे कौसा मॅक्स आणि बायोअम्प्लीच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांनी काय केलंय, अ, डाळिंब बागाला पाणी फोडलेले आहे. अ, काही जणांना वीस बावीस दिवस झाले. तर तर ज्या शेतकऱ्यांनी वीस बावीस अ, दिवस झाले दा- डाळिंबाचे पाणी फोडून, त्या थंडीमुळे काय झालं, काही शेतकऱ्यांना डाळिंबाच्या सेटिंगसाठी प्रॉब्लेम येत आहे. आता डाळिंबाच्या सेटिंगसाठी प्रॉब्लेम कशामुळे येतात? कारण की थंडी जास्त असल्यावर तुमचं जे बाकी फॉस्फरस आणि जे पोटॅश घटक राहत असतं ते तुम्हाला अपटेक होण्याला अवघड जात होतं. मग त्यासाठी तुम्हाला एक पर्याय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्याचे वीस ते बावीस दिवस झाले आहेत डाळिंबाला पाणी फोडून, त्या शेतकऱ्यांनी दोन एम एल प्रति लिटर कौसामॅक्स आणि झिरो पॉईंट पन्नास मिली बायोअम्पली या दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आहे. त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही त्यामध्ये जर तुम्हाला अं, बुरशीनाशक टाकायचं असेल तुम्ही नेटिव्ह वापरू शकता. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करा आणि बराबर संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळी तुम्ही याचा स्प्रे घ्या. एक यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला कमीत कमी चार दिवस धरा, चार दिवसात तुम्हाला जे तुमचे कळीचे प्रॉब्लेम होता, जे अं, कळी निघायसाठी अं, समस्या आहे तुम्हाला, त्या पूर्ण ती जिथून स्टोरेज बनली त्या स्टोरेज मध्ये तुम्हाला चौकी बरोबर पाचशे ते सहा दिवशी चौकी दिसेल तुम्हाला.